sangli जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त vidhansabha लढण्याचा काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं दावा केला आणि त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये तिढा वाढलेला आहे. आता यातच sangli जिल्ह्यामध्ये दोन vidhansabha ठाकरेंची shivsena लढणार असा दावा chandraharpatil यांनी केलाय. sangli जिल्ह्यातील मिरज आणि खानापूर आटपाडी vidhansabha लढवण्याचे संकेत chandraharpatil यांनी दिलेले आहेत. आणि या सगळ्यामुळे लोकसभेसारखीच विधानसभेला सुद्धा सांगलीचं मैदान दणाणून निघणार की काय अंतर्गत राजकारणामुळे हे आता पाहावं लागणार आहे.
येणाऱ्या vidhansabha निवडणुकीमध्ये shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष sangli जिल्ह्यामध्ये दोन जागा लढवणार आहे. आज काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून जागांची घोषणा होते, पण shivsena पक्षाच्या मूळच्या ज्या दोन जागा आहेत, खानापूर आटपाडी आणि मिरज, या दोन जागा कसल्याही परिस्थितीमध्ये shivsena पक्ष लढवणार आहे. त्या पद्धतीनं लोकसभेच्या वेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जी गद्दारी shivsena पक्षाबरोबर आणि महाविकास आघाडीबरोबर केली, ती जर भविष्यात जर त्या पद्धतीने प्रयत्न केला तर ह्याची किंमत तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोजावी लागेल. इथं कुठलाही काँग्रेसचा नेता प्रचाराची सभा घेण्यासाठी आलेला नव्हता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून पवारसाहेबांची सभा झाली, पण जो परिणाम मतामध्ये जे रूपांतर व्हायला पाहिजे होतं ते सुद्धा इथं झालेलं नाही. ते का झालं नाही, कशा पद्धतीने झालं नाही, ते सर्व गोष्टीचा अभ्यास पक्षश्रेष्ठींनी घेतलेला आहे.